नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय नवी मुंबईच्या राजकारणासंदर्भामध्ये. एकनाथ शिंदे यांनी अखेर महाविकास आघाडीतील संपूर्ण फोडलेले, यामध्ये काँग्रेस, शरद पवारांचा गट आणि ठाकरे गट अशा पक्षांना धक्का देण्याचं काम जे आहे शिंदेच्या शिवसेनेने केलेलं आहे. अशाच अर्थामध्ये ठाकरे गटामध्ये जी खदखद निर्माण झालेली आहे, ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल मोरे अर्थात काका काकांनी पक्ष संकटात आणला की काय असा प्रश्न या निमित्त उपस्थित होत आहे. त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी निर्माण झालेली आहे आणि मातोश्रीवर सुद्धा कडवट शिवसैनिकांनी जे राहिलेले आहेत त्यांनी सुद्धा मातोश्रीवर नाराजी व्यक्त केलेली आहे. काकांना काढा तर पक्ष इथे उभा राहील, मात्र मातोश्रींनी या संदर्भामध्ये एक दोन दिवसामध्ये ते निर्णय घेतील किंवा त्यांनी ज्या पद्धतीने आपले सूत्र सांगतात त्यांनी राजीनामा दिला तर द्यावा लागला, हाही महत्वाचा मुद्दा आहे. पण काका तुमच्यामुळे पक्ष धोक्यात आलेला आहे. खरं तर तुम्ही एक पाऊल पुढे टाकत माध्यमांशी बोलायला पाहिजे, मी राजीनामा देतो, मी बाहेर पडतो किंवा मी पक्षाला एक शिवसैनिक म्हणून राहतो, एक कडवट शिवसैनिक, मी प्रामाणिक शिवसैनिक म्हणून राहतो, असा मेसेज मातोश्री आणि शिवसैनिकांना द्यायला पाहिजे होता. पण विठ्ठल मोरे यांच्या भूमिकेमुळे, यांच्या कारभारावर अनेक शिवसैनिक जे आहेत येत्या काही दिवसामध्ये एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली भावे नाट्यगृहामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. ठाकरे गट जो राहिलेला आहे तोही सगळा संपून जाईल. आधी माने गेले, हे सगळे कार्यकर्ते जे आहेत ते ऑलरेडी शिंदेच्या शिवसेनेत गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण नाराजी आहे ती जिल्हा प्रमुखांबद्दल आपल्याला दिसून येत आहे. खरं तर काका एक वयस्कर आहेत, त्यांनी मार्गदर्शनाच्या भूमिकेखाली नवी मुंबईमध्ये ठाकरे गट वाढवायला पाहिजे होता, मार्गदर्शन करायला पाहिजे, तरुण फळी निर्माण करायला पाहिजे होती, मात्र तसं काय ते करू शकले नाही. त्यामुळे विठ्ठल मोरेंची उचल बांगडी हे जवळपास निश्चित आहे. आणि आता उचल बांगडी करून काय फायदा, सगळ्याच पक्षाचा शिंदेच्या शिवसेनेत जातोय. त्यामुळे अशा प्रकारे शिंदेच्या शिवसेनेत जात असताना काकांनी आता पक्ष धोक्यात आणलेला आहे आणि काका सुद्धा आता दुसरा कुठेतरी दुसऱ्या पक्षाच्या मार्गावर आहे असं बोललं जातं. त्यामुळे काका शिंदेच्या आपलं ठाकरे गटात राहणार की नायकांना साथ देणार, तसं तर त्यांचे सातत्याने आरोप करतात ते गणेश नाईकांचेच जवळचे आहेत आणि किंवा गणेश नाईकांनाच मदत करतात, अशा प्रकारची भूमिका सातत्याने शिवसैनिकांकडून व्यक्त केली जाते. अशा अर्थाने आता काकांनी पक्षाला कशा पद्धतीने आगामी काळामध्ये जे ठाकरे गट पक्ष महापालिकेचे निवडणूक आहेत कशा पद्धतीने राजकारण करायला पाहिजे होतं, सगळ्यांना सांभाळून गेलं, मात्र काकांमुळे ठाकरे गट धोक्यात आलेला आहे. आणि आता सगळे जे आहेत शिंदेची शिवसेना यांना जे काय आहे तर ठाकरे गटाला पैसे देऊन असतील, आश्वासन देऊन असतील, जे काय असतील, जे काकांमुळे आम्ही बाहेर पडतो हा मेसेज घेऊन आणि पैसे घेऊन एकनाथ शिंदेचे आता शिंदेच्या शिवसेनेत पक्ष प्रवेश करणार आहेत. त्यामुळे ठाकरे गटाचं अस्तित्व आता संपुष्टात आलेलं आहे. मग ठाकरे गटाचं भविष्यातलं नेतृत्व कोण करणार? जे नेतृत्व करण्याची क्षमता आहे ते मात्र आता शिंदेच्या शिवसेनेत चाललेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये महानगरपालिकेचे निवडणूक येत आहेत, सरकारला घेरायचं असेल, शिंदेच्या भाजपला घेरायचं असेल तर कसं निवडणूक कसं होणार हे हा सगळा महत्त्वाचा मुद्दा आहे. मग काका स्वतःपुरतेच पाहतात आणि काकाच सगळं काय करून खातात आणि आम्हाला काहीच देत नाहीत अशी भूमिका सुद्धा ते व्यक्त करताना दिसून येत आहे. त्यामुळे काकांनी आता कुठंतरी भूमिका घेतली पाहिजे की बाबा तुम्ही राहा मी जातो किंवा मीच बाहेर पडतो अशी भूमिका घेतली असती तर काकांचं महत्त्व मातोश्री वाढलं असतं आणि काका तुम्ही मार्गदर्शनामध्ये इथे अपेक्षित आहे, मात्र तसं काही झालेलं नाही. आणि काका काय पक्ष सोडायला तयार होतात की नाही किंवा काका काही प-, जिल्हाध्यक्ष जे पद आहे ते सोडतात की नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे उद्धव साहेब आता तर तुम्ही लक्ष द्या, नाहीतरी क-, एक शिवसेना होती उद्धव ठाकरेंची किंवा बाळासाहेबांची अशा म्हणण्याची वेळ येऊ नका, एवढंच बोलतो. धन्यवाद.